नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत झटपट टोमॅटोचं सार. यासाठी छान लाल टोमॅटो घेतलेत, त्याच्यामध्ये पाणी घालणार थोडंसं उकडण्यासाठी आणि कुकरला मी कुकर लावते रोजचा, त्याच्याबरोबर हे टोमॅटो उकडत लावते. टोमॅटो उकडले की आपण करूया टोमॅटोचं सार. कुकर झालेला आहे. हे टोमॅटो चांगले शिजलेले आहेत, फुटलेले टोमॅटो. आता हे गार होण्यासाठी यातलं पाणी मी आधी काढून घेते, म्हणजे हे लवकर गार होतील आणि तोपर्यंत मग हे गार होईपर्यंत ही तयारी करून घ्यायची. तर यासाठी लागणारं साहित्य, इथे हे मी ताक घेतलंय, दही घुसळून घेतलंय. आपण नेहमी टोमॅटोच्या साराला नारळाचं दूध काढतो, पण ते काढायला वेळ लागतो, तर हे सहज सोपं घरात आपल्या दही असतंच, त्याचं एक साधारण वाटीभर ताक घेतलंय. हे आपल्या अंदाजानं घ्यायचं. फोडणीसाठी साजूक तूप, जिरं, हिंग, हळद, मिरची, कढीपत्ता आणि चवीला मीठ आणि साखर. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. यात थोडं गार पाणी घालते. याची सालं वगैरे काढण्याची गरज नाही, हे असंच बारीक करून घेऊ. खूप गरम वाटले तर थोडा वेळ थांबायचं. तर हे पण टोमॅटो बारीक करून घेतले मिक्सरला, या पाण्यामध्ये घालायचे.
बारीक करताना थोडे टोमॅटो गारच व्हायला पाहिजेत, नाहीतर वाफेनं एकदम झाकण उडू शकतं. एकदम गरम नाही घ्यायचे, गार पाणी घातलं तरी चालेल घाई असेल तर, नाहीतर सरळ पाणी थंड घालायचं, थोडा वेळ गार होईपर्यंत ठेवायचं आणि नंतर करायचं. आता हे ते उकळत ठेवूया. उकळताना याच्यामध्ये आता हे ताक आहे, हे घालणार आहे मी. हे आपल्या अंदाजानं घालायचं, असं काही त्याला प्रमाण नाही. साधारण एक वाटीभर ताक मी याच्यामध्ये घातलं असेल. हे आपल्याला किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही त्यात पाणीही घालू शकता. समजा आपल्याला वाटलं हे थोडं सार आहे, पातळ पाहिजे, तर त्यामध्ये पाणी घातलं तरी चालेल. हे थोडंसं पातळ होईल. चवीनुसार मीठ घालूया. थोडी साखर घालायची, आंबट गोडपणा चांगला लागतो. साखर सुद्धा आपल्याला आवडत असेल त्या प्रमाणात घालायची. त्यानंतर इकडे मी आता फोडणी करणार आहे. यासाठी मी पहिल्यांदा जिरं घालून घेणार आहे. हे पहिल्यांदा अशासाठी घालते, पावसाळ्यामध्ये जिरं थोडंसं मऊ पडलेलं असतं. उन्हाळ्यात जसं चांगलं कडक असतं तसं नाही, तर ते मऊ पडलेलं थोडंसं, आणि म्हणून ते थोडं गरम करून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये तूप घालणार आहे. माझी आजी असं करायची आणि याच्यामुळे जी जिऱ्याची फोडणी होते ना ती एकदम छान होते. दाताखाली येणारं जिरं खूप छान लागतं हे आधी थोडंसं भाजलं असेल तर. खूप नाही, अगदी जरासं. त्यात साजूक तूप फोडणीसाठी.
हे तूप इकडे तापेपर्यंत थोडा कढीपत्ता मी याच्यामध्ये असाच तुकडे करून घालणार आहे, वास चांगला लागेल. या काड्यासुद्धा आपण यात घातल्या तर चांगल्या लागतात, नंतर काढून टाकायच्या. आणि बाकीचा कढीपत्ता जो आहे तो इथे फोडणीमध्ये घालणार आहे. तर जिरं तडतडल्याचा आवाज येतो आहे. हिंग थोडासा, जिरं तडतडल्याचा छान आवाज येतोय. आधी तापून घेतल्यामुळं काळं न होता तडतडतंय. गॅस बारीक करून हिंग घातलाय, कढीपत्ता, मिरची, थोडीशी हळद. तर हे इकडे चांगलं उकळतंय, यावर ही फोडणी द्यायची. आता हे सूप चांगलं उकळू द्यायचं. सार चांगलं उकळायला लागलेलं आहे, सार तयार आहे. हे असंच नुसतं प्यायला किंवा भाताबरोबर सुद्धा छान लागतं. माझ्या एक <clears throat> आत्ते सासूबाई हे सार करायच्या. साधारणपणे एक जवळजवळ 20 एक वर्षांपूर्वी मी त्यांच्याकडे प्याले होते. त्यानंतर मी त्यांना कसं केलं हे विचारून करायला सुरुवात केली, पण मी इतर कोणाकडेही हे कधीच प्याले नव्हते. याच्यासाठी ही रेसिपी मी आज दाखवते आहे. तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरही करा आणि नक्की करून पहा.